ध्यान झालं पाहिजे, पण ध्यान होत नव्हतं ना. आकाशवाणी झाली, म्हणत आहे व्यासाला, व्यासा अरे समोर याच्या आधी चार वेद जाणले तुम्ही, सहा शास्त्र अठरा पुराण, तीन युगाचं तुम्ही कल्याण केलं, कृत त्रेता द्वापार, समोर कलियुग येणार आहे, कलीच्या उद्धारासाठी तुम्ही काहीतरी करा. वाटते जगाचं कल्याण झालं पाहिजे म्हणून प्रत्येक संताला असं वाटते जगाचं कल्याण झालं पाहिजे म्हणून संत गेले महाराज. संत म्हणत आहेत ना, तरणे को लीनता और डुबने को अभिमान. साष्टांग नमस्कार केलात ना, आणि नमस्कार केल्यानंतर म्हणायचे समोर भगवंताचा चालता बोलता नामस्मरण करणार आहेत ना. हातामध्ये चंदनाचे झिपडे घेऊन आले होते नारद महर्षी. म्हणायचे नारायण हे नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण. महाविष्णू, महाविष्णूला असं वाटलं अरे आपलं वज आपल्याला भारी होईल ना. नाभी कमलापर्यंत हात आला, नाभी कमलातून ब्रह्मदेवाची उत्पत्ती. ब्रह्मदेवाला वाटलं या सृष्टीचा कर्ता आता मीच आहे, म्हणून आज महाविष्णू म्हणतात अरे मला बाप तुझा म्हणतात, महाविष्णू म्हणतात ना, मी तुझा बाप आहे महाविष्णू. ब्रह्मदेव गेले आणि आज नमस्कार केला महाविष्णूला. महाविष्णूने शंखाचा स्पर्श केला आणि शंखातून चार श्लोक निघाले भागवताचे. भागवताचे चार श्लोक महाविष्णूंनी आज ब्रह्मदेवाला दिले. ब्रह्मदेव नारदाला देत आहे, नारद व्यासांना देत आहेत ना. आणि व्यास चार श्लोकाचे अठरा हजार श्लोकाची श्रीमद भागवत कथा जगाच्या कल्याणासाठी तुमच्या आमच्यासाठी त्यांनी आज प्रकट केलीत ना. ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णे लिपिकेची पिका, ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णे लिपिकेची पिका. टाळी वाजवा, भजन करा. ज्ञानोबा माझा विठोबा माझा साधकाचा माय बाप, दर्शने हरे पाप. बोल राम राम राम, बोल राम राम राम, बोल राम राम राम. काया है बन के मिट्टी में समाएगा, मिट्टी की काया है बन के मिट्टी में समाएगा, मिट्टी में समाएगा, मिट्टी में समाएगा. बोल राम राम राम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.